घ्या सबुरीन विडा.
मुत्या बाबा लट्टू मुत्या महाराज की जय. आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, आशीर्वाद. बाबा लट्टू मुत्या महाराज.
वो बच्चा देख ना, ते खतरनाक. हात लगा तो मारते क्या बहुत मारते.
क्या बोलते पब्लिक?
पत्थर पे पत्थर मारे तो चिंगारी निकलती है. आज भाई को मारे तो पूरी गैंग निकलती है. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे LP the Marathi blogging चॅनलमध्ये. आम्ही भजी होतो की वडा आहे, तुषार आहे आणि हर्ष आहे. पुढे बसले थोबडा दिका. हा, अरे वा, अरे अरे अरे, बस बस. आता आम्ही चाललो फार्म हाऊसला. डायरेक्ट आता फार्म हाऊस वरती गेल्यावरतीच भेटूया. आम्ही नाश्ता वगैरे केला, तिथे जाऊन चहा वगैरे मस्त पिणार, मग मजाच मजा, स्विमिंग पूल वगैरे सगळे. चला, लागलं पटकन. मित्रांनो, बघू शकता आता फार्म हाऊसवरती पोहोचले फायनली. तो हॉल वगैरे तुम्हाला दाखवतो नंतर. सोन्या तिथे बसले आतमध्ये आणि हे बघा, त्यांचं फोटोशूट चाललंय. आणि ही आमची गॅलरी आहे मस्त वन साईडमध्ये. आणि हा बघा स्विमिंग पूल, फुल चढालेला इकडे फुल एकदम त्यांचं आजूबाजूची जमीन त्यांची जे हा एंट्रन्स आहे, एंट्रन्स. आणि इकडे बघू शकता तुषारने आपल्या घरी कॉल लावलाय मम्मी पप्पांना. इकडून तिथून एंट्रन्स आहे, इकडून असं यायचं आतमध्ये. आणि तिकडे ते जेवण वगैरे सगळं होणार. हो, भारी रे. तर तिकडे असं त्याला खाली स्पीकर वगैरे ठेवलं आम्ही. आता खाली नाही, मस्त एसीची कुलिंग करून ठेवलं म्हणून हे सगळं आता आम्ही सध्या बंद केलंय. बघू शकता सगळं पॅक केलंय, आतमध्ये कुलिंग चालू आहे एसीची.
आता अर्धा पाऊण तास झाला.
तर पुढे मस्त क्लिप क्लिप येत राहणार, एकदम फुल एन्जॉयमेंट, एकदम भारी. आता हे ह्यांचंच आहे की काय काय माहिती नाही ना, म्हणजे इथे पण मस्त पॅसेज होता खेळायला, बॅट बॉल वगैरे खेळलो असतो. तर चला, आणि आतमध्ये कॅरम पण आहे खेळायला. हा लय खुश झालाय, लय खुश झालाय.
ते फुल एकदम बसून आहे. याचा काय फोटोशूट शिवाय काय ऐकत नाही भाऊ.
मम्मी कॉल नाही उचलत आहे.
चला आतमध्ये जाऊन बघा. आमच्या बॅग वगैरे ठेवल्या तिथे. इथे फुल कुलिंग केली आम्ही मस्त. तिथे काचा लावल्या ना, तुम्हाला बोलतोय हे AC वगैरे आणि फुल एकदम आईस पाईस जागाच जागा आहे वन साईडमध्ये. चला आता आम्ही चाललो पेमेंट करायला.
चलो चलो.
हा बघा आपला स्विमिंग पूल, लाईटी वगैरे त्यांना सगळं चालू करायला लावणार आहे. रेन डान्स पण चालू करायला लावणार आहे. आता आम्ही मस्त कपडे वगैरे चेंज केलेत. तिथे मामा बसलेत, चहा वगैरे आता पिऊ. आणि स्पीकर बघा आपला फुल वन साईड स्पीकर आहे आपला, फुल वन साईड. डिच्च डिच्चक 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 डिच्चक. हे काय स्मोकिंग मशीन आहे वाटतं? नाही नाही, काहीतरी वेगळंच आहे. आणि हे बघा, ही एक रूम आहे, बेडरूम. वरती तर हॉल तुम्ही बघितला. आईला अजून एक स्पीकर आहे. हो भाई, इकडे झोपूया भेंडी.
ए मेरा फोन ए ए ए
करोड का फोन आहे? थांब, बोचात गेला असता phone. Bye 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 bye. इकडे पण एसी क्या वडा.
ए रुक जा रुक जा रुक जा,
Bedroom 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 bedroom.
ए आओ बाहर आओ बाहर आओ, रुक जा, देखेंगे ना बाहर भी.
हे बघा इकडे पण आहे. हा चला चला. फळीवर पाय पडला.
तुम्हाला पूर्ण फार्म हाऊस दाखवतो.
तुषार पण मस्त ब्लॉग काढतोय. रूम तर बघितला असेल मस्त एकदम वन साइड. हे बघा इकडे पण लाईटी लावणार मस्त. बाहेरून बघा, त्या गॅलरीत आम्ही मागाशी फोटोशूट करत होतो तिकडे. हा बघा हर्ष. तिकडे फुल एकदम वन साइड. तर जरा आम्ही रेस्ट, आता जरा आम्ही रेस्ट करू आणि त्याला फुल एन्जॉय. हे आहे इथे पण रेस्ट एरिया आहे ना.
हाँ
हा बघा इथे पण रेस्ट करू शकतो मस्त.
अरे उधर मैंने उधर मैंने, इधर आओ इधर आओ.
कुठे? अरे हा भाय
अरे मैं झुल्ला खेलता, हट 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 हटे, मेरी जगह है वो, झुल्ला खेलेंगे मैं.
बालिश कार्ट कसं बघा, खुले खुश झालाय, लय खुश झालाय.
पाळणा मिळेना एकदम मस्त पैकी भारी.
हा रे लय खुश झाला ना हर्ष, लय खुश झाला ना. ते एवढा खुश झाला त्याला बोलायला पण सुद्धा नाही. ओ भाय, भाईचा फ्लॅश तर बघा.
फुल मजे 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 ही आहे बघा, आपण ब्लॉग काढतोय.
चला नुसते धुळे धुळतायत. हे भाई हा सोपा सोपा आहे आपला भाई, एक नंबर सोपा आहे. चला चला, बघितलं असेल तुम्ही फार्म हाऊस. बेडरूम तर आपले फुल एकदम क्लासिक बेडरूम आहे.
आपला
तो दिसत असेल मी तुम्हाला, एकदम क्लासिक बेडरूम आहेत आपले. मज्जाच मज्जा येणार आहे. चला डीजे वगैरे लावणार नंतर मग स्विमिंग पूलमध्ये मस्त उडी उडी मारू. मग उद्या बाय बाय. आता चहा आलेले, स्विमिंग पूल वगैरे आता मस्त रेडी आहे.
नाही तर माझावाला फोन आणायला लागेल मग वरनं.
चहा पिऊन आता डायरेक्टली मग चला चहा पिऊया.
रवी
मित्रांनो, आता आम्ही खूप मजा केली आहे. स्विमिंग पूल मध्ये आता ते लोक क्लोरीनचं पाणी वगैरे टाकतील, पण आता आम्ही जेवायला बसलोय. इथे सुका रस्सा आणि भाकरी दिली, भात पण आहे. सुकं ते एवढं भारी केलं ना काकांनी. ते बघा तिकडे काका उभे, ते काका, तुमचं नाव काय हो? प्रकाश काका. एक नंबर जेवण केलं त्यांनी. तर जेवून आता जरा आराम करू, नंतर मग पुढे मज्जा चालूच राहणार. नुसतं काय बोलणार आहे तिथं, उड्या मारतो, नुसतं उड्या मारतोय पाण्यात, नुसतं उड्या मारतो. लय मजा आली, नुसतं उडा उडी.
ना.
चिकन सुक्का आहे, चिकन रस्सा आहे, ह्याच्यात भात आहे आणि ह्याच्यात भाकऱ्या आहेत आतमध्ये.
नाही आता तुम्ही
Bicep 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 Lalit bicep bicep bicep.
हे जास्त जोरात उड्या मार ना, खालच्या रूम मध्ये झालं. तो आहे ओनर झोपलाय.
अबे, इतना बड़ा चद्दर है.
हे चद्दर ले.
हा, तेवढाच आहे.
Step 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 step. शिव्या देऊ नका रे. ए, ए, ए.
बघ.
यार थोड़ा उधर नाच रे, दिख रहा नहीं है.
ए ललित,
धीरे झोप आता काय झालं बाबा.
ए
अरे सारखं सारखं काय इथं येत आहे?
तर आलेला नाश्ता सकाळचा, वडा आहे, हर्षे आणि तिथे सोने आहे. हा बघा, तर तुषार गेला बाथरूमला आता, तर नाश्ता करूया, परत पूलमध्ये जाणार आता मस्तपैकी. तर चला नाश्ता करायला या, मी पण करतो. चला.
हर्ष भाई, हर्ष भाई.
आजा आजा, मस्त ठंडा पानी आजा.
हाँ, एक नंबर पानी है, बाहर बहुत गर्म हो रहा है.
आ गया. हाँ चल आया, चल आजा.
हा, चल चल चल.
हाँ ठंडा ठंडा.
ऊपर फुट गया मेरा. आता अंग दुखायला लागलं रे, पाणी लागलं वाटतं अंगाला. काल मला काय नाही वाटलं.
बहुत जोर से लगा मेरे को.
तर मित्रांनो, आता चाय आलेले, आम्ही तर डायरेक्टली उड्या घातलेल्या आहेत पाण्यामध्ये.
अंडरग्राउंड कुछ हो रहा है.
मस्त गरम गरम चाय पिणार आता स्विमिंग पूलमध्ये, परत डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये. तो बघा, तो बघा, आता येईल कपडे चेंज करत. कॅमेरामॅन संतोष, हे संतोष बोलतोय, सोनिया तांबे म्हणजेच हितेश तांबे सोबत.
रिपोर्टर ललित पवार.
हा <laughs> चला.
कालपासून बोंबलून बोंबलून वैतागलोय आम्ही. नुसती म्याव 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 चालू आहे इथं कालपासून.
चाय कशी आहे ललित?
एक नंबर चाय.
ए पकड तिकडे तुषार.
रुकना अबे, मेरे को उधर
इधर आ, इधर आ.
अभी गरम होएगा.
फट्टू आहे, बोल बच्चन आहे नुसता आहे धावारा.
क्या कर रहे? उठा के फेंकने का प्लान.
उठा के फेंकने का नहीं, तेरे को सिखा रहे हम लोग सब एक साथ अभी लाइन से गिरते अपन, दिखाते तेरे को.
वो अंदर ही गिरेला.
मोरया.
इंजन है ना.
श्री गजानन की जय.
देखो बचा नहीं हो गया अंदर.
श्री ज्ञानोबा तुकाराम महाराज की जय. आपण दोघं
ए ए मी पण येतो वरती, म्हणजे मी त्याच्या अंगावर जाऊन डायरेक्ट त्याला खाली घेऊन जाईल.
ये मत तेरी माँ की वो ऐसा करने का प्लान रहेगा, मैं हट जाऊंगा.
या.
अंदर जाना लावड़े.
एक, दोन.
ये देखना काय की अभी देख.
अरे तुषार, तुषार काय?
ए भाई भाई भाई, स्टंट स्टंट स्टंट.
बघतोय रे जमतंय का?
आपण शिला
हा, डोकं बिकं फोडून घेशील.
पायच आपण त्याला.
वो मैं भी मार सकता हूँ, तो क्या है, मैं सीधा मारता हूँ.
मार ना.
बॉल देतो.
शायराचे एक एक बॅकग्राऊंड लाव. रा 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 रा.
हे बघ हे.
हे व्हिडिओ काढलेली.
चालूच आहे.
हे आर साईचा मार ना. अरे हे आणि तिकडे वेगळा फरक पडतो आहे जो.
माझी गाण फाटेल, मी डायरेक्ट खालीच जाईल.
अरे
नाही, अरे पाठीवर.
टाना ना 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 ना
झाड जसं मोठे त्याला
ती जे यायला लागले.
ना ना.
रा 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 रा. रा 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 रा.
ऐसे गिर, ऐसे गिर.
पैर ऊपर रखेगा तो बहुत मार खाएगा तू अभी देख.
अरे ललित, ऐसा गिरना.
हाँ गिर.
हाँ,
गिर खाली, ऐसा गिर जा, कुछ नहीं होगा तेरे को, गिर जा.
बॉडी डाल दे रे, पूरा बॉडी का वेट डाल दे अंग पर.
नहीं तो साइड से गिर, साइड से गिर ऐसा.
हम लोग ये ना उठाने के लिए लौड़े नहीं नाक स्टोन में पानी
अरे
एवढे बॉल तेरे लिए डालेगा, बॉल तेरे को उठाएगा ऊपर से, इतना सा बॉल.
जाएगा.
हाँ, ये देख बॉल पे, ये देख पूरा पैर ऊपर है.
एवढे बॉल ही उठाएगा तेरे को, शान मत.
इधर ऐसे धूप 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 हो रहा है बे.
गिरा तो जाम.
अरे
क्या बोलते थे डरता है.
जाना अंग पे तो लौड़े पानी अंग पे तो लेके आने तो दे.
उडी काय
फेंक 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 फेंक, ऐसे ही पानी फेंक.
आजा, चल आजा आजा.
हा, धपूक झुपूक धपूक झुपूक धपूक.
ए गिरता कैसे, गिरता कैसे तू?
ऐसा गिरीच नहीं पाता है मैं.
ऐसा एक साइड में गिर,
उधर से इधर ही आपटे का ये बाबा, हे माहिती ना जजमेंट ढोपरावरती जातो, इकडे आपटे.
ऐसा एक साइड से ऐसा गिर.
ऐसा
हाँ गिर खाली, हाँ गिर, फिर तेरे को याद, फिर तू बराबर से ये कर पाएगा फिर.
याड लागलं याड लागलं.
हे व्हिडिओ काढ ना.
अरे नहीं ढकलूंगा, मेरे को तेरे पे भरोसा ही नहीं है.
सोन्या,
देख काकाने बॉल दिलाय.
ए सोन्या.
इकडे जा जा ना जल्दी.
तू मार.
अरे मैं काय, मैं अर्धच मारतोय मी.
हा, तू मार.
अरे चला रे, तुमच्यामुळे स्टोरेज फुल.
तर मित्रांनो, आता दुपारचं जेवण आलेलं आहे. काकांनी स्पेशल चिकन लपेटा बनवलं आहे. हे काका पुन्हा एकदा. आणि तिकडे त्या टोपामध्ये चिकनचा रस्सा आहे, तिकडे भात आहे आणि इकडे आपल्या भाकऱ्या आलेल्या आहेत. मस्त आता खायची आतुरता लागली. आता लगेच बंद करतो व्हिडिओ आणि खायला घेतो. सगळे आतुरलेले आहेत खाण्यासाठी, सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत. चला खायला घेतो. तर मित्रांनो, आता टाईम आलेला आहे आपल्याला फार्म हाऊसला निरोप द्यायचा.
हो काका.
खूप मजा आली. त्या टेरेसवरचे फोटोशूट पण आम्ही सगळ्यांचे फोटो काढलेले आहेत. सो सोन्या भाऊच्या मोबाईलमध्ये आपल्या डायरेक्ट ते पण सगळे पोस्ट करणार आहे सगळे मस्त एंडअपमध्ये.
चला, आता वेळ आलेला आपल्या फार्म हाऊसला बाय बाय करायची.
आणि चला काका, बाय बाय, भेटू पुन्हा कधीतरी नेक्स्ट टाइम आलो तर.
आणि आपला फार्म हाऊस होता मग एकदम मस्त गार्डन बिर्डन.
तुला एकदम रात्रीची इकडे पण मजा केलेली मस्त एक नंबर.
कोणाला यायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये आपला कॉन्टॅक्ट सगळं देतो, येऊ कॉन्टॅक्ट करू शकता.
हां, तुषार भाऊचं ऐकतच असेल मागे एकदम फुल वन साईड.
हा ललित भाऊचा ब्लॉग चालू आहे. चला.
आणि मित्रांनो, सगळी फार्म हाऊसची डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. डिस्क्रिप्शनमध्ये तुषार भाऊची पण लिंक भेटणार, हितेश भाऊची पण लिंक भेटणार यूट्यूब चॅनलची. तर दोघांना तिघांना सबस्क्राईब करा जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आत्ता सध्यासाठी बाय बाय.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастерства.